धरणगुत्तीतील आमदार यड्रावकर यांच्या समर्थकाचा 3.5 एकरातील ऊस पेटवला, राजकीय द्वेषातून कारस्थानाचा आरोप. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे कट्टर समर्थक संजय पाटील यांचा 3.5 एकर क्षेत्रातील ऊस राजकीय द्वेषातून जाळला असल्याचा आरोप केला आहे. नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक आणि गावातील राजकीय समीकरणे यामुळे हा कट रचण्यात आला असावा असा त्यांचा संशय आहे.
धरणगुत्ती गावात सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अचानक 3.5 एकर क्षेत्रातील ऊस पेटवला. संजय पाटील यांनी स्पष्ट केलं की त्यांचे गावातील कोणाबरोबरही व्यक्तिगत वैर नाही, मात्र अज्ञात लोकांनी राजकीय दुश्मनीतूनच हा डाव रचला आहे, असा आरोप संजय पाटील यांनी केला आहे.
राहणार धरणगुत्ती. आमच्या गट नंबर 233मध्ये रात्री 8 वाजता काही अज्ञातांनी ऊसाला आग लावली. या आगीमुळे आमचं 3.5 एकर ऊस हे जळून खाक झालेलं आहे. हे राजकीय दृष्टिकोनातून झाला असावा असं माझं एक संशय आहे. तर याचं व्यवस्थित हे व्हायला पाहिजे, निरसन व्हायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. या संदर्भात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला योग्य ते चौकशी होऊन मला योग्य ते न्याय मिळावा असे या पोलीस स्टेशनकडून मला हे आहे.
घटनेनंतर संजय पाटील यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून ऊस जळण्याचे कारण लवकरच स्पष्ट होईल असे सांगण्यात आलं आहे. या आगीत संजय पाटील यांचे मोठे नुकसान झालं असून लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झालं आहे. राजकीय द्वेषातून उभं पीक जाळलं आहे म्हणजे ग्रामीण भागातील शांतता धोक्यात येण्याची चिन्हे आहेत. शिरोळ तालुका हा राज्यातील शेतकरी चळवळीचा केंद्रबिंदू आहे, मात्र राजकीय द्वेषापोटी शेतकऱ्यांचा उभा पीक जाळणं हे तालुक्याला अशोभनीय आहे. शिरोळ तालुक्याच्या इतिहासात इतकी राजकीय चुरस झाली नाही. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाला नुकसान पोहोचवण्याचं धाडस कुणीही केलं नव्हतं. धरणगुत्ती येथे घडलेल्या घटनेमुळे द्वेषाच्या राजकारणाने इतकी खालची पातळी गाठली. ही घटना तालुक्याच्या पुरोगामी विचाराला तिलांजली देणारी आहे. संजय पाटील यांनी घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून यामागील दोषींना कडक कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. घटनेनंतर संपूर्ण गावाचं लक्ष या प्रकरणावर केंद्रित झालं असून पोलीस तपासातून सत्य उघड होण्याची अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.